श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आयुष्यात वेगवेगळ्या घटना घडत असतात. आपण त्याच्याकडे कित्येकदा सहज दृष्टीने पाहतो, तर कधीकधी एखाद्या घटनेचा जर आपल्या मनावर, आपल्या विचारांवर परिणाम होत असेल तर त्या घटनेचं मूळ शोधण्याचा प्रयत्न करतो. PLR थेरपीच्या अनुषंगाने अर्थात प्रतिगमन उपचार पद्धतीच्या माध्यमातून जे व्हिडिओज आपण ऐकत आहात त्यामध्ये आजच्या या भागात मी असंच एक उदाहरण आपल्यासमोर मांडणार आहे. एक मध्यमवयीन स्त्री माझ्याकडे PLRसाठी आली होती. नेहमीच्या पद्धतीनं प्रीटॉकमध्ये केस हिस्ट्री घेताना त्या स्त्रीनं जे प्रश्न सांगितले ते कुठल्याही सामान्य गृहिणीचे जे असतात तसेच होते. तिच्या मुलीचं लग्नाचं वय झालं होतं. लग्नासाठी वर संशोधन सुरू होतं, मात्र मनासारखं कुठं जमून येत नव्हतं. घरामध्ये आर्थिक प्रश्न तर होतेच, याशिवाय काही दुखणीही घरामध्ये होती. प्री टॉकच्या शेवटच्या टप्प्यामध्ये ताई मला सांगत होत्या की मी एका दवाखान्यामध्ये काम करते आणि माझ्या पगारातली बचत करून करून मी स्वतःसाठी सोन्याचं एक गंठण तयार केलं होतं. खूप हौसेनं ते गंठण मी घालायची. एकदा असंच ते गळ्यात घालून रस्त्याने चालत असताना समोरून दुचाकीवर दोन युवक आले आणि त्यातल्या एकानं माझ्या गळ्यातल्या गंठनला हिसका देऊन ते तोडून चोरून नेलं. त्या घटनेचा मला प्रचंड त्रास झाला. जेव्हा ताई हे सांगत होत्या तेव्हा त्यांच्या मनातली ती वेदना त्यांच्या डोळ्यातल्या अश्रूंच्या वाटे माझ्यापर्यंत पोहोचत होती. पुढे या माऊलीनं बेंटेक्सचं गंठन केलं आणि ती ते वापरू लागली. मात्र ते वापरत असताना जो अनुभव तिला यायला लागला तो मात्र स्तिमित करणारा होता. कधी कधी काम करताना ते नळामध्ये अडकायचं आणि तुटायचं, कधी दरवाजामध्ये अडकायचं आणि तुटायचं, तर कधी अचानक काहीही हिसका न लागता, कुठलीही बाह्य घटना न घडता गंठन तुटून त्याचे दोन तुकडे व्हायचे. कुठल्याही स्त्रीच्या आयुष्यामध्ये मंगळसूत्र हा अतिशय हळवा कोपरा आहे, कारण त्याचा थेट संबंध तिच्या सौभाग्याशी आहे. या माऊलीच्या मनातही आपल्या सौभाग्याविषयी काही संकट आहे का हे जाणून घेण्याची तीव्र इच्छा तिच्या बोलण्यातनं मला जाणवली. खरं तर या प्रश्नाचं माझ्याकडेही उत्तर नव्हतं. सद्गुरू कृपेनं सेशनमध्ये गेल्यानंतर ध्यानाच्या खोल अवस्थेमध्ये या ताई पोहोचल्या आणि त्यांनी जो प्रसंग पाहिला त्याचा थेट संबंध त्यांच्या या जन्मातल्या मंगळसूत्राशी संबंधित होता.
पहिला जो घटनाप्रसंग एका गतजन्माच्या निमित्तानं त्यांच्यासमोर आला तो या प्रकारे. त्यांनी स्वतःला एका लहान मुलीच्या रूपामध्ये पाहिलं. ही लहान मुलगी पोट भरण्यासाठी छोट्या मोठ्या चोऱ्या करत होती. एक दिवस एका तीर्थक्षेत्राच्या दर्शनाच्या रांगेत उभं राहून या मुलीनं समोर जी बाई चालली आहे तिच्या गळ्याला हात घातला आणि गर्दीचा फायदा घेत गळ्यातला दागिना हिसकावला आणि ती पळत सुटली. काही अंतर गेल्यानंतर तिने मुठीत झाकलेला तो दागिना पाहिला आणि ती प्रचंड घाबरली. तिनं आजवर एवढी मोठी चोरी कधीच केली नव्हती आणि मुठीत जे होतं ते होतं सौभाग्य लेणं म्हणजेच मंगळसूत्र. घाबरून जाऊन या मुलीनं आपल्याला घरी गेलो आणि हे जर कळलं तर खूप मार पडेल या भावनेनं ते मंगळसूत्र मातीमध्ये पुरून टाकलं. गतजन्मातल्या या कृत्याचा संबंध थेट या जन्मातील मंगळसूत्र गहाळ होण्याशी होता हे काही नव्यानं सांगायला नको. ध्यानाच्या त्याच अवस्थेमध्ये पुढे गेल्यानंतर त्या आणखी एका वेगळ्या गतजन्मामध्ये जाऊन पोहोचल्या. त्या जन्मामध्ये त्यांनी स्वतःला एका स्त्रीच्या रूपातच पाहिलं. ही स्त्री घरातली मोठी बहीण आहे. वडील आणि बहीण यांचं एकमेकांशी प्रचंड पटतं आहे. घरामध्ये धाकटी जी बहीण आहे ती थोडीशी बंडखोर आहे. या धाकट्या बहिणीनं स्वतःच्या मनानं लग्न ठरवलं आहे आणि ते लग्न घरच्यांना मान्य नाही, विशेषतः वडिलांना मान्य नाही. वडिलांच्या बरोबर होला हो मिळवणाऱ्या मोठ्या बहिणीला म्हणजेच आता ज्या ताई ध्यानावस्थेमध्ये होत्या त्यांना हे लग्न अमान्य होतं. छोट्या बहिणीनं घरातले आपल्या लग्नाला संमती देणार नाहीत हे ओळखून दूरवरच्या एका मंदिरामध्ये आपल्या नियोजित वराला घेऊन लग्न करण्याचं ठरवलं आणि त्या पद्धतीने ती लग्न करण्यासाठी तिथे उपस्थित झाली. कुठून तरी ही बातमी मोठ्या बहिणीला कळली आणि ती संतापाच्या भरात ते लग्न होऊ नये याच्यासाठी जिथे लग्न होतं आहे तिथे जाऊन पोहोचली. लग्न एका देवीच्या मंदिरात होत होतं. मोठी बहीण तिथं आली त्यावेळेला लहान बहिणीच्या गळ्यात मंगळसूत्र तिनं पाहिलं आणि ते जोरात हिसकावलं आणि त्याचे दोन तुकडे करून दोन दिशांना भिरकावले. बंडखोर असलेल्या त्या लहान बहिणीच्या मनावर याचा प्रचंड आघात झाला आणि तिने प्रतिक्रिया म्हणून रागाने म्हणा किंवा दुःखाने तिथेच असलेल्या विहिरीमध्ये उडी मारली. काही कळायच्या आतच आपल्या होणाऱ्या बायकोने विहिरीमध्ये उडी मारली हे पाहून भांबावलेल्या त्या मुलानं, तिच्या होणाऱ्या नवऱ्यानं देखील पाण्यामध्ये उडी मारली आणि त्या दोघांचा त्यातच अंत झाला.
अतिशय विदारक अशी ही घटना जेव्हा त्या महिलेनं आपल्या ध्यानाच्या अवस्थेमध्ये पाहिली तेव्हा इथे झोपलेल्या या शरीरामध्ये प्रचंड ताण क्रिएट झाला आणि ती ओक्सोबोक्शी रडू लागली. गतजन्मातील स्मृतींच्या स्वरूपामध्ये दोन जन्मांमध्ये घडलेल्या थोड्या बहुत अंतराने सारख्याच घटना या व्यक्तीनं प्रत्यक्षात प्रतिगमनामध्ये जाऊन अनुभवल्या आणि त्या क्षणी त्यांच्या हृदयामध्ये स्मृतींची जी गाठ बसली होती ती सैल झाली, सुटली. सेशनमधून बाहेर आल्यानंतर जेव्हा ताईंशी बोलत होते त्यावेळेला आणखी एक पैलू समोर आला. या जन्मामध्ये त्यांची जी मुलगी आहे ती त्यांनी गतजन्मामध्ये पाहिलेली त्यांची धाकटी बहीणच होती. आताही तिच्या लग्नाविषयी घरामध्ये ताण निर्माण झालेला होता. त्या मुलीला ज्याच्याशी लग्न करायचं होतं त्याला ताईंचा विरोध होता. आणि आश्चर्य म्हणजे किंवा परमेश्वराची लीला पहा की गतजन्मामध्ये बहिणीचा जो वर होता तोच या जन्मामध्ये तिला आवडलेला मुलगा आहे. प्रतिगमनाच्या माध्यमातून गतजन्मामध्ये आपली असलेली बहीण आणि तिचा वागदत्त वर हा या जन्मातील आपल्या मुलीला आवडलेला मुलगा आणि आपली मुलगी आहे हे समजल्यानंतर ताईंनी आपल्या दृष्टिकोनामध्ये बदल केला आणि अतिशय आनंदाने त्या दोघांच्या विवाहाला संमती दिली. परमेश्वरी लीला पहा कशी असते. गतजन्मामध्ये ज्या मंदिरामध्ये हे लग्न होताना या माऊलीनं मोडलं होतं, या जन्मामध्ये त्या मंदिराची खूण पटून त्याच मंदिरात या माऊलीनं आपली मुलगी आणि तिला आवडणारा मुलगा यांचा विवाह आनंदाने लावून दिला. गतजन्म उपचार पद्धतीमध्ये व्यक्ती गतायुष्यामध्ये जाऊन काय पाहणार आहे हे थेरपिस्ट किंवा ती व्यक्ती यांच्या हातात अजिबात नसतं. मी आपल्याशी बोलताना नेहमी हे सांगत आले आहे की गुरुकृपा असेल आणि आपली ती गोष्ट, ती गाठ सुटण्याची वेळ आली असेल तरच प्रतिगमन उपचार पद्धतीमध्ये व्यक्तीला अशा प्रकारे अनुभव येतात आणि त्या अनुभवांचा या आयुष्यात देखील फायदा होतो. नेहमी एक प्रश्न विचारला जातो, समजा जसं या ताईंनी गतायुष्यामध्ये त्यांच्या हातून जे अतिशय विदारक कृत्य घडलं ते पाहिलं, तसं एखाद्या व्यक्तीनं आपल्या हातून हिंसा पाहिली असेल किंवा त्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये हिंसा घडली असेल तर तिचा या जन्मावरती परिणाम होतो का? तर निश्चितपणे परिणाम होतो, मात्र तो सर्वार्थाने सकारात्मक असा होतो. कुठलीही नकारात्मक गोष्ट व्यक्तीला या जन्मामध्ये त्रास देत नाही. आजवर जे सेशन्स केलेले आहेत त्याच्यामध्ये हा अनुभव आलेला आहे की गतजन्मामध्ये गेलेल्या प्रत्येक व्यक्तीला सद्गुरू कृपेनं अशा गोष्टींना सामोरं जावं लागतं जिथून त्यांना या आयुष्यामध्ये जगण्यासाठीचा कायमस्वरूपीचा एक धडा, एक शिकवण मिळते.
भगवंताच्या कृपेला अंत नाही, त्याच्या प्रेमाचाही अंत नाही. प्रतिगमन उपचार पद्धती ही गुरुकृपा अनुभवण्याचं अतिशय उत्तम असं साधन आहे, कारण याच्यामध्ये कुठल्याही व्यक्तीचा काहीही हस्तक्षेप असत नाही. इथे थेरपिस्ट किंवा सेशनसाठी आलेली व्यक्ती बुद्धीच्या बळावर काही करू म्हणता करता येत नाही. जे काही होतं ते परमेश्वराच्या अनुमतीनं, सहमतीनं आणि मार्गदर्शनाने होतं. आपल्याही आयुष्यात असे काही प्रश्न असतील ज्याची उत्तरं आपल्याला मिळत नाहीत, आपल्याला हरवल्यासारखं वाटत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सॲप क्रमांकावर मेसेज करून आपण भेटीची वेळ निश्चित करू शकता. पुन्हा भेटूयात असाच एक छानसा विषय घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.